हॅलो मैत्रिणींनो, तर चला आज ना सर्व अस्तरचे पार्ट कसे जोडायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजचे. तर अशा प्रकारे सर्व ब्लाऊज मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. एक दाब एवढं पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून सर्व पार्ट आपण असे प्रकारे स्टिच करून घ्यायचे आणि दोन्ही कटोरी समोरासमोर येतील अशा प्रकारे ठेवून ते स्टिच करा स्टिच करायचे अस्तर. अशा प्रकारे मी सर्व पार्ट हे जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ही कटोरी घ्यायची. कटोरीची रुंदी ही दीड इंच आणि उंची ही अडीच इंच ठेवून अशा प्रकारे आपण टक्स टाकून घ्यायचा. हे बघा, मी टक्स टाकून घेतलेला आहे. टक्सला डबल टिप द्यायला विसरायचं नाही. तर आधी टक्स टाकून घेतल्याच्या नंतर ते पार्ट ठेवायचे. असे दोन्ही पार्ट मी टक्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर साईड पार्ट आपण साईडला ठेवायचे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असे ठेवून ठेवून बघायचे. दोन्ही पण पार्ट, कटोरी आणि साईड पार्ट ही अशा प्रकारे ठेवायचे. हे समोरासमोर आले पाहिजेत जॉईंट हे. आणि इकडचा कटोरीचा पार्ट उचलायचा आणि साईड पट्टीवर ठेवायचा आणि इकडचा साईड पार्ट उचलायचा आणि कटोरीवर ठेवायचा. उलट सुलट जोडायचं आणि व्यवस्थित जोडताना कुठलाही कपडा ओढला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि थोडंसं जर एक्स्ट्रा झालं असेल तर ते गोल मार्किंग करून तेवढं तुम्ही कट करू शकता, एवढं चालतं. अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट असे स्टिच करून घेतलेले आहेत. त्यानंतर क्रॉसपट्टी ठेवायची. दोन्ही मधल्या बाजू ज्या आहेत त्या उलट आहेत, त्यामुळे ती बाजू उचलायची आणि एका साईडच्या फ्रंट पार्टवरती ठेवायची आणि दुसरी उचलायची, दुसऱ्या बाजूला ठेवायची. त्यानंतर अस्तर ही अशाच प्रकारे घ्यायचं, ते पण व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आपण पुढचे दोन्ही कटोरीचे पार्ट अशा प्रकारे ठेवून ते अस्तर ठेवून घ्यायचं. आणि तिन्ही पार्ट अस्तर, मेन फॅब्रिक आणि मधला कटोरीचा तो पार्ट, तिन्हीही पार्ट व्यवस्थित पकडून स्टिच करायचे. कुठेही कपडा बाजूला नाही गेला पाहिजे कुठलाही. आणि अशा प्रकारे एक टीप टाकून घेतल्याच्या नंतर आपण अशी कटोरी गुंडाळून आतमध्ये घालायची आणि अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिकचा पार्ट दोन्ही एकत्र करून अशी स्टिच करायचं. टिपेमध्ये क्रॉस पट्टीचा किंवा कटोरीचा पार्ट आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. मध्ये दाबल्या गेलं पाहिजे, त्याला डबल टीप टाकू शकता तुम्ही. आणि जी आपण जी आपली हुकलुकची बाजू आहे त्या बाजूनी फ्रंट पार्ट हा बाहेर काढायचा. अशा प्रकारे ब्लाऊज तुम्ही बाहेर काढू शकता. व्यवस्थित हे बघून घ्या आणि खाली पण टीप मारायची, जर तुम्हाला नसेल मारायची तरीही चालतं, असं काही नाही. त्यानंतर हुकलूक पट्टीची व्यवस्थित यावी त्यासाठी ह्या साईडला पण एक टीप टाकून घ्यायची. अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले आहेत. त्यानंतर हा बॅक पार्ट घेतलेला आहे. बॅकचा गळा हा सात इंच होता, साधा कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्याची गळा रुंदी ही अडीच इंच होती. मी परत मार्किंग केली आणि त्यानंतर मी अशा प्रकारे गळा हा कट करून घेतलेला आहे. बॅक पार्ट आहे हा. हे अस मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं. उलट साईडच मी ठेवलेली आहे कारण मला पलटी नाही करायचा आहे, त्याला आपण गोट टाकणार आहोत. व्यवस्थित गळा आखून आपण पिन लावून घेतलेले आहेत आणि पिन लावून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे व्यवस्थित तुम्ही स्टिच करू शकता. पाव इंचाचं म्हणजेच मशीनचा एक दाब एवढं मार्किंग मार्जिन सोडायचं. आणि आता सर्व बाजूनी मी व्यवस्थित हात ठेवून, कपडा हा सुळसुळीत असल्यामुळे सरकतो, तर व्यवस्थित हात ठेवून पूर्ण साईडला आपण टीप टाकून घेणार आहोत. आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते सर्व कट करून टाकलेलं आहे. त्यानंतर बॅक पार्टचे टक्स टाकायला घ्यायचे. आपण सेंटरमधनं फोल्ड करून उंची ही साडेतीन इंचाची घेतलेली आहे. उंचीनुसार टक्स टाकू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी दोन्ही टक्स टाकून घेतले. सेंटरमधनं मुडपायचं शोल्डरच्या तिथे आणि अशा प्रकारे तुम्ही टक्स टाकू शकता. त्यानंतर मी खाली पट्टी बसवणार आहे, तर त्या पट्टीसाठी मी पट्ट्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक साईडला फोल्ड करून पट्टी काढलेली आहे. त्यानंतर अशी पट्टी जोडून घेऊन एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे कट करून टक्स त्यासाठी थोडेसे डॉट टाकून मी पट्टी दाबटीप दिलेली आहे पट्टीला आणि त्यानंतर आतमध्ये फोल्ड केलेली आहे. त्यानंतर तुम्ही ह्याला हातशिलाई पण करू शकता ही टीप उसून ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे आपला हा बॅक पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर बॅक पार्ट हा सव्वासा ठेवायचा आणि त्यावरती फ्रंट पार्ट उलटा ठेवायचा, हे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर व्यवस्थित उंची आपली जेवढी आहे साडेबाराची उंची होती माझ्या ब्लाऊजची, जेवढी उंची आहे तेवढं मार्किंग करून शोल्डर अटॅच करून घ्यायचे. व्यवस्थित खालून वरून कपडा मागे पुढे झाला नाही पाहिजे, नंतर पार्ट खाली वरी होतात जर व्यवस्थित नाही ठेवला तर. तर अशा प्रकारे मी शोल्डर अटॅच करून घेतलेलं आहे. शोल्डरला दोन ते तीन टिप टाकायच्या.
हे बघू शकता तुम्ही, पूर्ण आपले शोल्डर अटॅच करून झालेले आहेत. त्यानंतर बाही घेतलेली आहे. बाहीची एक सव्वाशी बाजू उचलायची आणि दुसरी पण सव्वाशी बाजू अशा प्रकारे पलटी करून टाकायचे आणि दोन्ही बाजू समोरासमोर येतील, फ्रंट बाजू ह्या समोरासमोर येतील अशा प्रकारे अस्तर ठेवून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, समोरासमोर दोन्ही फ्रंटच्या बाजू आलेल्या आहेत. जी मोंडा खोली आहे ती कमी साईजची जी आहे ती समोरासमोर आली पाहिजे आणि असं आधी असं ठेवून घ्यायचं. त्यानंतर अस्तरला अशी टीप टाकून घ्यायची दंडघेराच्या साईडनी. त्यानंतर दाबटीप द्यायची. दाबटीप देताना कधीही ती अस्तरच्या साईडकडनं द्यायची. त्यानंतर वरून एक परत टीप टाकायची. कपडा हा थोडाही सरकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. अशी मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण बाही मी अटॅच करून घेते. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित कुठेही घोळ आला नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. एका साईडला आपला जॉईंट आला होता, मी तुम्हाला कटिंगमध्येच दाखवलं होतं, तर तिथे मी आधीच जॉईंट करून घेतलं होता अस्तर. अस्तरला फक्त जॉईंट आला होता. त्यानंतर पूर्ण पार्ट हा कट करून घ्यायचा. एक्स्ट्राचा जो फॅब्रिक होतं ते व्यवस्थित मधोमध सेंटर काढून त्याला एक टक्स टाकायचे. त्यानंतर आपण ही लेस घेणार आहोत, जी मी कटिंग करताना बाजूला काढून घेतलेली होती ती लेस आहे. आधी सेंटर काढायचं आणि एक पार्ट दुसऱ्या बाहीसाठी ठेवायचा आणि एक पार्ट घ्यायचा. आणि आपल्या बाहीवर किती बसते आणि लेस केवढी आहे त्यावर डिपेंड आहे तुम्ही केस लेस कशी लावू शकता. तर अशा प्रकारे मी दुमडून इथे दंडघेराच्या साईडला लेस लावून घेते, जी की सा ब्लाऊज पिसाचीच लेस आहे, मी कटिंग करताना काढून घेतली होती. अशा प्रकारे मी लेस पूर्ण लावून घेते. त्यानंतर आपली बाही अशी तयार होईल. तर तुम्हाला अस्तरचे पार्ट सर्व जोडण्याचा कसे वाटले, सर्व पार्ट जोडलेले कसे वाटले ते नक्की सांगा. चलो बाय, टेक केअर. चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.